श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मुलगी झाली हो सारख्या नाटकाच्या माध्यमातून जागृती करताना महिलांच्या प्रश्नांच्या मुळाशी जाऊन ते प्रश्न सोडवण्याच्या दिशेनं प्रयत्न सुरू झाले. हे करताना महिलांमध्ये सामाजिक भान जागृत करणाऱ्या स्त्री मुक्ती संघटनेच्या कामाला आता 50 वर्ष होत आहेत. यानिमित्त संघटनेच्या प्रमुख ज्योती म्हापसेकर यांच्याकडून आज स्त्री मुक्ती संघटनेकडून महिलांसाठी होत असलेलं सामाजिक कार्य तसंच त्यांच्या प्रश्नांचं कालचं, आजचं स्वरूप आणि उद्याची आव्हानं याविषयी वृत्तविशेषमध्ये उहापोह करणार आहोत. महिलाविषयक प्रश्नांवर चर्चा करायची असेल तर सर्वात आधी त्यांना एकत्र आणायचं कसं हाच वास्तविक एक मोठा प्रश्न 50 वर्षांपूर्वी होता. मधल्या काळात सामाजिक कंगोरे असणारे काही वेगळे प्रश्न होते आणि आता आधुनिक काळातही अनेक समस्यांवर तोडगे शोधावे लागणार आहेत हे नक्की. महिलांच्या प्रश्नावर काम करावं आणि स्त्री मुक्ती संघटना स्थापन करावी यामागे असलेली प्रेरणा आणि एकूणच संघटनेचा प्रवास याविषयी सांगत आहेत ज्योती म्हापसेकर.
स्त्रीमुक्ती संघटना म्हणून आम्ही जी सुरुवात केली ती मुख्यतः संयुक्त राष्ट्रसंघाने 1975 हे साल महिला वर्ष म्हणून जाहीर केलं. त्यावेळी आम्ही सगळ्या शिकत होतो किंवा नोकरी करत होतो आणि आम्हाला काही असमानतेची झळ बसली नव्हती. पण 75 साली जेव्हा विविध अहवाल प्रसिद्ध व्हायला लागले स्त्रियांच्या स्थितीबद्दल, अगदी भारत सरकारचाच टुवर्ड्स इक्वॅलिटी हा अहवाल होता आणि ह्याच्याबद्दलचं सगळं वर्तमानपत्रात आकडेवारी यायला लागली की किती किती कमी बायका शिकलेल्या आहेत. शहरामध्ये आपल्याला दिसतं की अरे सगळ्या मुली शाळेत जात आहेत, पण प्रत्यक्षात तसं नाही आहे. 35% बायका साक्षर होत्या. ते बघितल्यावर खूप धक्का बसला. आरोग्याची आकडेवारी, अत्याचारांची आकडेवारी ही तेव्हा पहिल्यांदा बाहेर आली. स्त्रियांना एक केंद्रस्थान म्हणून धरून केलेलं ते सर्वेक्षण होतं. त्यावेळेला एक प्रकारचा फार मोठा धक्का आम्हा सगळ्यांना बसला होता आणि आपल्याला जे मिळालं ते इतरांना मिळायला पाहिजे ही भावना आमच्या मनात होती, की कारण आपण काही बेटावर राहत नाही. खरी जर स्त्रियांची चळवळ यशस्वी व्हायला पाहिजे तर त्या प्रकारचं वातावरण सगळीकडे निर्माण व्हायला पाहिजे हे आम्हाला पटलं होतं. आणि ज्यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचायचं होतं, ज्या त्या निरक्षर होत्या आणि त्यांना मिटिंगला यायला वेळ पण नव्हता आणि सवड नव्हती आणि सवयही नव्हती, त्यामुळे मग त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही कलापथकाचं माध्यम निवडलं, पोस्टर प्रदर्शन तयार केली, लेख लिहायला लागलो. असे विविध अंगाने आम्ही त्या प्रश्नाचा अभ्यास केला, करत होतो आणि करतोय. म्हणजे हे 50 वर्ष आमचं हे अखंड काम चालू आहे. त्यामुळे 50 वर्ष कशी गेली आम्हालाच कळलं नाही. कारण स्त्रियांच्या जे प्रश्न आहेत ते सर्वव्यापी आहेत, ते काय असे स्त्रियांचे म्हणून वेगळे नाहीत, ते समाजाचेही प्रश्न आहेत. त्यामुळे त्या सर्वांवर काम करत विविध अंगाने स्त्रीमुक्ती संघटनाने काय मल्टी डायमेन्शनल असं आपण इंग्रजीत म्हणू शकू, विविध प्रकारचं काम, विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आणि एकाच बाजूला चळवळ म्हणून एक जो त्याचा तात्विक भाग असतो तो तर आम्ही सांभाळतोच आहोत, त्याच्यावर काम करतोय सतत, सतत अभ्यास, सतत वाचन, सतत पुस्तकं काढणं. पण त्याचबरोबर त्याला रचनात्मक काम आपण म्हणू शकू ते काम पण आम्ही जवळजवळ म्हणजे 2000 सालापासून आम्ही सुरू केलं. आणि मग त्याच्या आधीच अर्थातच आमची समुपदेशन केंद्र सुरू झाली. ती जवळजवळ एक होतं ती 11 झालीत आता MAHARASHTRA त, म्हणजे केवळ MUMBAI त नाही, बाहेर गावी सुद्धा. तर असं त्याच्यानंतर आमचं पाळणाघरं आहेत, ती 11 पाळणाघरं आहेत आमची MUMBAI त आणि नव्या MUMBAI त. मग आम्ही परिसर विकास सारखी एक कचरा वेचक महिलांमध्ये मोठी एक ॲक्टिव्हिटी त्यांच्यासाठी, त्यांची मुख्य म्हणजे त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी, त्यांचे बचत गट बांधण्यासाठी असे जे एक मोठा उपक्रम आम्ही एक 99 सालापासून चालू केला, त्यालाही आता 25 वर्ष होत आली. तर असं सगळं काम आम्ही गेले कित्येक वर्ष करतो. म्हणजे एकेकाळी सुरुवातीचा सगळा काळ फक्त कलापथक, नाटक हाच आमचा भाग होता आणि त्यानंतर मग आम्ही MAHARASHTRAभर दौरे काढले, त्यातनं आम्ही शिकलो आणि त्यातून खूप कार्यकर्ते मिळाले, खूप प्रतिसाद आणि खूप कार्यकर्ते. MAHARASHTRAने आमच्यावर उदंड प्रेम केलंय हे मी सांगू शकेन की एवढा प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि त्यामुळेच आम्ही हे सगळं काम उभं करू शकलो.
श्रोते हो, महिलांच्या कामाला ओळख मिळावी, त्यांच्या कामाचं मोल महत्त्व सर्वांना पटलं पाहिजे यासाठी काम करताना गेल्या 50 वर्षात अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं. याविषयी ज्योती म्हापसेकर म्हणाल्या.
आव्हानं सुरुवातीची होती ती अशीच होती की आमच्या देशात आहेत स्वतंत्रता, आमच्याकडे कसं यत्र नार्यस्तु जन्मते न रमन्ते तत्र देवता, असं म्हणजे जणू काय आमच्याकडे काही प्रश्नच नाही आहेत. बघा ना आमच्याकडे किती मोठ्या मोठ्या बायका गार्गी मैत्रेयी वगैरे होऊन गेल्या, पण प्रत्यक्षात स्त्रियांची स्थिती काय आहे हे कोणी ऐकूनच घ्यायला तयार नव्हतं. चांगलंच आहे सगळं आपल्या देशात, आपली संस्कृती इतकी श्रेष्ठ आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि मग तुम्ही स्त्रीमुक्ती म्हणजे काय, तुम्हाला काय कुटुंब मोडायची आहे? आज सुद्धा स्वतंत्र विचार मांडणारी बाई म्हणजे ते कुटुंब मोडणारीच असेल असा एक गृहीतक आहे. म्हणजे हे सगळे गैरसमज स्त्रियांच्या चळवळीविषयी मोडून काढायचे होते. पाश्चात्य विचारांवर आधारित चळवळ नाही, तिथून आम्ही निश्चित स्फूर्ती घेतली आहे. सिमोन दुबोवाचं पुस्तक असो, केट मिलेटचं, आम्ही ती सगळी वाचली. जगाच्या इतिहासापासून आम्ही स्फूर्ती घेतली आणि आपल्या ज्या म्हणजे राजवाड्यांचं पुस्तक पण आम्ही वाचलं. म्हणजे असं नाही की आणि आपण कुणाच्या खांद्यावर उभे आहोत, म्हणजे जे MAHARASHTRAमध्ये मुख्यतः गेल्या 100 वर्षात ज्या समाज सुधारणा झाल्या, विशेषतः 19व्या शतकापासून, किंवा त्या केवळ MAHARASHTRAत नाहीत, म्हणजे राजा राममोहन रॉय यांनी सतीच्या याच्यावर बंदी आणली, ईश्वरचंद्र विद्यासागर बालविवाह वगैरे असे सगळे एकूण समाज सुधारक झाले. त्या सर्वांच्याबद्दल आम्ही अभ्यास केला आणि त्यांच्याविषयी आम्हाला खूप कृतज्ञता आहे, कारण त्यांच्या कामामुळे, फुल्यांच्या कामामुळे, आंबेडकरांच्या कामामुळे आज आम्ही उभे आहोत. कारण आंबेडकरांनी घटनेत स्त्री पुरुष समानता ही 52 सालीच दिली, पण प्रत्यक्षात त्याचं अंमलबजावणी होत नाही हे आमचं दुःख आहे. आणि ह्या अंमलबजावणीसाठी म्हणजे स्त्रिया जे काम करतात त्याचं जे क्रेडिट आहे, त्याचं जे मोजमाप कधी केलं जातच नाही आणि त्याचं रेकग्निशन त्यांना मिळत नाही. हा एक मुख्य मुद्दा आहे. म्हणजे आता मी एक छोटंसं उदाहरण देते की घटना लिहिताना जवळजवळ 9-10 बायका या त्याच्यामध्ये होत्या, पण त्यांची माहिती आम्हाला आत्ता मिळाली. म्हणजे हे एक साधं उदाहरण आहे की स्वातंत्र्य चळवळीत जितक्या बायकांनी काम केलं, संयुक्त MAHARASHTRA चळवळीत जितक्या बायकांनी काम केलं, 30-30-40 वर्ष त्यांच्या कामाची ओळखच कोणाला नाही. कारण स्त्रियांचं काम हे दुय्यम आहे. त्यांचं काय आहे, स्वातंत्र्य काय त्यांनी फक्त चिठ्ठ्या पोचवल्या, अरे पण केवढं महत्वाचं काम त्यांनी केलं, त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांची गणनाच झालेली. ही स्त्रियांच्या कामाची, कुठल्याही कामाची, घरकामाची सुद्धा गणना होत नाही. तर ह्या सगळ्याच मोजलं पाहिजे, त्याची गणना केली पाहिजे. ते केवळ प्रेम वगैरे ह्याच्या आवरणाखाली ते तुम्ही त्याला दुर्लक्ष करू नका.
श्रोते हो, कचरा वेचक म्हणून काम करणाऱ्या सर्वाधिक महिला आहेत. या महिलांना अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागतं. एकूणच घनकचऱ्याचं व्यवस्थापन करताना कचरा वेचक महिलांचे प्रश्न सोडवण्याचं काम ज्योती म्हापसेकर यांनी केलं. त्यांना प्रशिक्षण दिलं. कचरा वेचताना त्यांनी आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची हे शिकवलं. या अनुभवाविषयी आणि विशेषतः कचऱ्याविषयी सामाजिक भान आपण सर्वांनीच कसं बाळगलं पाहिजे यावर ज्योती म्हापसेकर यांनी केलेलं भाष्य.
खाजगी उद्योगामध्ये ज्या कचरा वेचतात रस्त्यातनं त्या अगदी तळाशी आहेत. त्याचा जर आपण पिरॅमिड पाहिला त्याच्या अगदी तळाशी बायका आहेत. 80% बायका कचरा वेचतात आपल्या उत्तर प्रदेश या भागात नाही, आपल्या विंध्याच्या पलीकडे. आणि या बायकांचे इतके प्रश्न आहेत आणि बहुतेक बायका या एकल महिला आहेत. आता इतक्या घाणीत कोण काम करेल, नवरा चांगलं काम करत असेल, त्यामुळे त्या सगळ्या एकल मुलांची जबाबदारी सांभाळणाऱ्या महिला आहेत आणि सगळ्या निरक्षर आणि ज्याला अजिबात कुठल्याही प्रकारचं कॅपिटल लागत नाही असा हा धंदा आहे. खांद्याला पिशवी अडकवली आणि घाणीत काम करायची तयारी असली आणि स्वतःच्या आरोग्याचा बळी देऊन ते काम करायची तयारी असली तर तुम्ही कचरा वेचू शकता. आणि अशा खूप बायका आहेत, हजारो बायका आहेत. म्हणजे लोकसंख्या याच्या जवळजवळ 1% लोक हे कचऱ्यात काम करतात आणि ज्याच्यात जे कचरा वेचतात, तर MUMBAI सारख्या शहरात 30-35 हजारच्या वरती बायका असतात ज्या कचरा वेचतात. आणि मग त्यांचे प्रश्न प्रचंड होते. म्हणजे ते कचऱ्याच्या एकूण उद्योगात त्यांची होणारी पिळवणूक, फसवणूक हे जसे होते तसे त्यांची स्त्रिया म्हणून पण प्रश्न होते. म्हणजे या तळागाळातल्या स्त्रिया म्हणजे काय, त्या गाळातल्या आहेत. आणि स्त्रीमुक्ती संघटनेने कायमच काम हे गरीब स्त्रियांसाठीच केलेलं आहे अगदी 75 पासून. त्यामुळे आम्ही ठरवलं की आपण ह्याच्यात काम करायचं आणि मग त्यांचे प्रश्न समजून घेतले. आम्हाला खूप अभ्यास करावा लागला, कारण आम्हालाच माहीत नव्हतं आमच्या घरातला कचरा डम्पिंगवर कसा जातो. तर रस्त्यात कचरा टाकणारे जरी आम्ही नसलो तरी प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्त्यात कचरा टाकला जातो, कुंड्यांवर कचरा टाकला जातो. त्याचं जे व्यवस्थापन आहे एकूण कचऱ्याचं ते काही आपल्याला इतकं चांगलं आहे असं वाटत नाही, म्हणजे एफिशियंट आहे असं वाटत नाही. जास्त अजून चांगल्या पद्धतीने, प्रभावी पद्धतीने व्हायला पाहिजे तसं होत नाही. आणि मग त्यामुळे म्हणजे मग काय होईल, जर समजा प्रभावी पद्धतीने जर झालं व्यवस्थापन तर रस्त्यात कचरा पडणार नाही आणि ते हवंच आहे आपल्याला. स्वच्छ शहर पण पाहिजे ना, मग कचरा वेचक कुठे जाणार? कारण त्यांना दुसरं काहीच येत नाही, कारण त्या निरक्षर आहेत पूर्णपणे. म्हणून मग आम्हाला वेगळं काम करायला लागलं की ह्यांच्यासाठी वेगळे काही कोर्सेस तयार करता येईल का, यांच्या एकूण कामामध्ये आपल्याला काही त्यांची गुणवत्ता वाढवता येईल का, त्यांना कंपोस्टिंग खत कसं करायचं शिकवता येईल का, स्वच्छ आणि काय म्हणतात शून्य कचरा, शून्य कचरा सेक्टर, शून्य कचरा विभाग असे आपल्याला शहरांमध्ये निर्माण करता येतील का. ते कठीण नाही आहे, कारण कोणाला तरी घाणीत काम करावं लागतं, याचं कारण तुम्ही तुमचं काम करत नाही, तुम्ही कचरा वेगळा करत नाही हे आहे. कचरा वेगळा करणं ही स्वच्छतेची पहिली पायरी आहे, दुसरी पायरी साफ करणं आहे. पण आपापल्या घरात कचरा वेगळा करणं ते अगदी सोपं आहे, ते कठीण नाही आहे, ते फक्त समजून घ्यायला पाहिजे. पण बेदरकारपणा इतका हे कसंही काचा टाकतात, काय म्हणतात धारदार सुऱ्या, अमकं ढमकं ब्लेड असं कचरा असंच टाकतात. माणूस म्हणून जी व्यक्ती काम करते, तो पुरुष असेल किंवा स्त्रिया, तर त्यांना काय होईल त्या कामामुळे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जे कचरा करतात म्हणजे ते तो विचारात घेत नाहीत. आणि पैसा वाढला की कचरा वाढतो, म्हणजे याची जबाबदारी गरिबांवर नाही आहे. गरिबांकडे कमी कचरा आहे. कचरा हा ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्याकडेच कचरा आहे, कारण तेच खरेदी करतात. त्यांनी स्वतःच्या जबाबदाऱ्या ओळखल्या पाहिजेत, नागरिकशास्त्र वाचलं पाहिजे पुन्हा एकदा, आणि सिस्टीम पण मग त्यामुळे म्हणजे समजा तुम्ही कोरडा कचरा वेगळा केला तर म्युनिसिपालिटीने तो वेगळा घेऊन गेला पाहिजे. त्याचबरोबर आणि हा सगळा कायदा आहे, त्या कायद्यात आणखीन एक तिसरी गोष्ट आहे की जे कोणी उत्पादक आहेत, मॅन्युफॅक्चरर्स, त्यांनी ह्या कचऱ्यासाठी ते जे वेष्टने बनवतात त्याच्यामध्ये ती कशी पर्यावरण स्नेही होतील हे बघितलं पाहिजे. ज्याच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष आहे, पैसे फेकले की काम झालं असं आहे. आणि मग वापरा आणि फेका ही संस्कृती आपल्याकडे ही पाश्चात्य देशातनं आलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्याकडे खूप गंभीरपणे बघण्याची गरज आहे. माझं शहर आहे, माझं आहे, मग कचराही माझा आणि त्याची विल्हेवाट मी केली पाहिजे. आणि या गोष्टी जेव्हा लोकांना कळतील तेव्हा करा शहर स्वच्छ होईल. पण हा कचरा वेचणाऱ्या स्त्रियांचा प्रश्न आहे आणि तो स्त्रियांचा असल्यामुळे आम्ही त्याच्यात पडलो.
श्रोते हो, कचरा वेचक म्हणून काम करताना एक मोठं परिवर्तन आपल्याही आयुष्यात घडून आलं आहे असं सांगणाऱ्या आज शेकडो महिला आहेत. त्यापैकी या प्रातिनिधिक प्रतिक्रिया आता ऐकूया.
गरीब परिस्थितीमुळे शिक्षण काही माझं जास्त झालं नाही. आणि त्याच्यानंतर मग डम्पिंग ग्राउंडवर मी 25 वर्ष काम केलं, देवनार डम्पिंग ग्राउंड. त्याच्यानंतर 1998ला आमचा स्त्रीमुक्ती संघटनेची नवीन ओळख झाली आणि मग त्या माध्यमातून त्यांनी बचत गट बांधणं आणि बचत गट बांधणं, प्रशिक्षण देणं, स्त्रियांनी कसं राहिलं पाहिजे, कसं शिकलं पाहिजे, ते मी घेत गेले त्याच्यात.
मी आता सध्या ना ओल्या कचऱ्यापासून खत कसं तयार करता याची ट्रेनिंग देते आणि सोसायट्यांमध्ये जाऊन कामं मिळवते आणि आपल्या कचरा वेचक महिलांना कामं देतो. आम्ही 89 पासून स्त्रीमुक्ती संघटनेला जोडले गेले. माझ्यापासूनच ओल्या कचऱ्याचं खत तयार करणं आणि सुका कचरा रिसायकलिंगला पाठवणं. मी स्टार्टिंगपासून सुरुवात केली करायची आणि मग सगळ्यांना शिकवलं आणि आता सगळ्या सोसायट्यांमध्ये कामं पण बघते आणि शिकवते पण.
सध्या तर मी आता 2004 साली स्त्रीमुक्ती संघटनेने आमची वेगळी कचरा वेचकांची परिसर भगिनी विकास संघ नावाची संस्था स्थापन केलेली आहे, तर ती संस्थेचं काम करते मी. आम्हाला महानगरपालिकेने 7 वॉर्डमध्ये सुका कचरा संकलन केंद्र दिलेले आहेत. त्याच्यावर विजिट करणं, जाऊन पाहणी करणं हे आता सध्याचं माझं काम आहे. तर माझ्यामध्ये असा बदल झाला, 1972ला मराठवाड्यामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळामध्ये लोकांचं पोट भरण्यासाठी काहीच साधन नव्हतं, गावाला पाऊस पडत नव्हता, 2 वर्ष पाऊस नव्हता. तर त्यावेळी आम्ही 1972ला MUMBAI ला आले तेव्हा याच्या 10व्या वर्षापासून आई कचरा वेचायची, मीही कचरा वेचायचे. आई बरोबर एक छोटीशी गोणी घेऊन जायची कचरा वेचायला. असं करत करत खूप वर्ष उलटले, 20 वर्षाहून जास्त अधिक वर्ष उलटले. आणि मग स्त्रीमुक्ती संघटनेने आमच्या वस्तीत येऊन आमचा सर्वे केला, आमची विचारपूस केली आणि मग नंतर बचत गट बांधले. त्या बचत गटाचं 16 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं. मग त्याच्यामध्ये मला शिकायला मिळालं आणि मी तेव्हापासून वेगळं असं शिकणं आणि समजून घेणं जगातल्या घडामोडी त्या मला संघटनेत आल्यावर खूप कळाल्या आणि त्या मी समजून घेतल्या आणि आता काम करते मी. सहज ते कचरा वेचत होते, तर संघटनेमध्ये आल्यावर थोडं लिहायला वाचायला शिकले, बोलायला शिकले, आमचे प्रश्न मांडायला शिकले, खूप काही बदल झाला.
श्रोते हो, काळानुरूप महिला जगतातले अनेक प्रश्न नव्यानं सामोरे येत आहेत. त्यासाठी गरज आहे ती समाजात अर्धी लोकसंख्या असलेल्या महिलांनी सजगतेनं काम करण्याची. आज गरज आहे ती नव्या युगाची आव्हानं पेलण्यासाठी प्रत्येक महिलेनं आपल्यातील सूक्ष्म शक्तीला जागृत करण्याची. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती गोवळेकर, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर आणि अंकिता आपटे, प्रसारण सहाय्य निकिता लाड आणि निवेदन भक्ती सोनटक्के.